कष्टाने वाहतो घाम, लागते घामाची धार. मोदींच्या बुद्धीला टेलिप्रॉम्प्टरचा आधार. युवकांच्या डोक्यावर बेरोजगारीचा भार आणि महाराष्ट्राच्या नुकसानाची खांतात हे गार. पहाटेच्या शपथविधीत नैतिकतेची सती. जगणे यांचे उरले फक्त कमिशन साठी. माणुसकीची मारली, उंच केल्या धर्म जाती. तुमची मारण्याची आता आम्हा द्यावी अनुमती. मानलं पाहिजे भावा, यांनी खऱ्याचे केले खोट. गुजरात मॉडेल दाखवून यांनी लुटली सारी मत. महाराष्ट्राच्या जनतेसोबत नीचवानी वागले. मिरची हवन करण्यासाठी रातभर जागले. भाजपच्या नादानं काळ्याचा झाला गोरा, विकासाच्या नावाखाली 7-12 कोरा. भाजपच्या नादानं काळ्याचा झाला गोरा, विकासाच्या नावाखाली 7-12 कोरा. कमळीच्या फुला, काय बोलू तुला? महाराष्ट्रातून उद्योग सगळा गुजरातला नेला. तू बोललीस मला, मी कोल्ले तुला. जीवनाचा माझ्या झाला कुळकुळा. यांचीच गाडी आणि यांचीच घडी, यांच्याच लफड्यांची बाहेर येते सीडी. सोडली बायको आणि लावली दाढी. लोकांच्या स्वप्नांना यांनी लावली काडी. वय झालं 30 तरी जमत नाही लग्न. बेरोजगारीनं केलं याला चौकामध्ये नग्न. अभ्यासाची जागा आता व्हॉट्सअपने घेतली आणि सगळी पोरं झाली आता स्क्रोल करण्यात मग्न. 15 लाखावर यांच्या तुम्ही पण फसा. भाजप लावून जाईल चुना, गोट्या खेळत बसा. वेळ गेला वाया म्हणून रडा ढासा ढासा. आठवून खोटी भाषण, शांत तुम्ही बसा.